तुमचं नाव सांगा.
सागर म्हात्रे.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
हं. मी अ, ठाण्यावरून आलेलो आहे.
ठाणा.
आता डोंबिवलीला राहतो.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही आलात तेव्हा तुम्ही क- कुठल्या त्रासासाठी आला होता आपल्याकडे?
ॲक्च्युली माझ्या लेफ्ट साईडला छातीमध्ये पेन व्हायचा, मानेमध्ये व्हायचा, पाठीमध्ये व्हायचा.
हं. हं.
भरपूर डॉक्टर केले, कुठेच आराम येत नव्हता. कार्डिओलॉजिस्ट केले ठाण्यामध्ये. असा
कार्डिओलॉजिस्ट का केले असं का?
छातीमध्ये पेन व्हायचं थांबतच नव्हतं.
अच्छा.
टोडी बसणार, टेस्ट टेस्ट बसणार, सगळं केलं, काहीच आराम येत नव्हता.
ओके.
आता तुमच्याकडे असं वाटत होतं, हां.
म्हणजे तुम्हाला हार्ट रिलेटेड काहीतरी असेल असं वाटलं?
पण त्याच त्याच्या व्यतिरिक्त काहीच म्हणजे काहीच हां, सगळं नॉर्मल येत होतं.
रिपोर्टमध्ये काही आलं नाही. हं.
पण ते पेन व्हायचं थांबत नव्हतं.
अच्छा.
त्याच्यानंतर मग तुमची व्हिडिओ बघितली इंस्टावरती, मग त्याच्यामुळे मग इकडे येऊन तुम्हाला सजेस्ट केलं.
हं.
आता इकडे आल्यानंतर मला जरा बऱ्यापैकी हे होतोय, आराम पडलेला वाटतोय.
अच्छा.
हां.
हां, म्हणजे आता पेन कमी झालाय का?
हो, भरपूर रिलीफ वाटतोय आता, आराम येतोय.
हं. अच्छा.
तिसरी थेरपी आहे.
तिसरी थेरपी, तीन थेरपीमध्ये तुम्हाला आता पेन वगैरे बऱ्यापैकी कमी झालेला आहे.
हां. हो हो हां, बऱ्यापैकी कमी झालंय.
ओके ओके होईल अजून एक दोन थेरपीमध्ये I believe तुमचा मोस्ट ऑफ the pen आणि हे सगळे त्रास निघून जातील.
हो हां. नाही नाही आ- हो, ते आता स ह्याच्यावरूनच समजतंय, तीन थेरपीमध्येच हां झालंय.
हां हां ऑलमोस्ट निघून जाईल आता. फक्त पथ्य वगैरे बरोबर करा, सांगितल्याप्रमाणे व्यायाम बरोबर करा, जेणेकरून तो आजार आता पण लवकर निघून जाईल आणि परत पण होणार नाही.
हो हो हो. हां. हो, चांगलं वाटलं मला, जरा आराम आला शरीराला मला व्यवस्थित.
आणि मना मनाचं दडपण निघून गेलं, हार्ट रिलेटेड जो आजाराची भीती वाटत होती ते सगळं निघून गेलं.
हो हो हो. आ- आराम मेन तेच, दुखणं गेलं आणि आराम आला, त्याच्यामुळे एकदम रिलीफ वाटते आता.
हा, दुखणं गेलं म्हणून माझं ते डाऊट गेला ना मनातला. Thank you, thank you for your reply. Thank you. <laughs>